सर्वांना नमस्कार. आजच्या या संवाद बैठकीसाठी आवर्जून उपस्थित असलेले नवनियुक्त अध्यक्ष लातूर जिल्ह्याचे काँग्रेस पक्षाचे आदरणीय अभयदादा साळुंके, या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे बंधू आदरणीय शिवाजीरावजी हुडे, आजचे सत्कारमूर्ती आदरणीय अभयदादा साळुंके व आदरणीय कल्याणजी पाटील साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले आमच्या भगिनी प्रीतीताई भोसले, मंजूरभाई पठाण, आदरणीय मधुकररावजी लेकुर्तेकर साहेब, आमच्या भगिनी तालुका काँग्रेस महिला काँग्रेसच्या अध्यक्षा संध्याताई पटवारी, रेखाताई कानबंदे, आदरणीय व्यासपीठ व उदगीर परिसरातून, तालुक्यातून, शहरातून, वार्डा वार्डातून आलेले माझे सर्व बंधू आणि भगिनींना, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आज ही संवाद बैठक आपल्यामध्ये होत आहे. आदरणीय अभयदादा साळुंके व आदरणीय कल्याणजी पाटील यांचा सत्काराचं निमित्त आहे. अभयदादा साळुंके सारखं एक ग्रामीण भागातल्या मुशीतून तयार झालेल्या चळवळीचं नेतृत्व आपल्याला जिल्हाध्यक्ष म्हणून लाभलेलं आहे. ज्या दिवशी अभयदादा तुमची नियुक्ती झाली त्या दिवशी माझ्यासारख्या सर्वसामान्यांना वाटलेलं आहे की माझ्याच घरातला व्यक्ती हा जिल्हाध्यक्ष म्हणून राहणार आहे. तेव्हा आम्हाला आमच्या भागातला कार्यकर्ता अत्यंत मनोमन सुखावलेला आहे की आता आमचे सर्व प्रश्न सुटणार आहेत. खरं म्हणजे उदगीर तालुका अत्यंत जागरूक तालुका आहे, काँग्रेसचा बालेकिल्ला राहत आलेला तालुका आहे. परंतु गेल्या 20 ते 25 वर्षापासून काँग्रेसचा आमदार इथे नाही. काही वेळेला युतीतला आमदार आहे, युतीतले आमदार झाले आणि त्यांचं काम प्रामाणिकपणाने इथं बसलेल्या आमच्या सर्व प्रामाणिक काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी केलेलं आहे. असं असताना सुद्धा काँग्रेसच्या कार्यकर्त्यांशी दुजाभाव करण्यात आलेला आहे. तेव्हा काँग्रेसची ताकद इथे मजबूतीनं आजही उभी आहे. तेव्हा अभयदादा, आपल्याला लातूरच्या नंतर उदगीर तालुक्याकडे विशेष असं लक्ष द्यावं लागणार आहे. उदगीर तालुका हा सातत्यानं आदरणीय दिलीपरावजी देशमुख साहेबांना मानणारा तालुका आहे, आदरणीय अमित भैया साहेबांना मानणारा तालुका आहे. म्हणूनच आज इथली ही काँग्रेस आज सुद्धा जिवंत आहे. नाहीतर गेल्या 25 वर्षापूर्वी पासून इथं नेतृत्व नसताना आमचे कार्यकर्ते काम करतायत, काँग्रेस जिवंत ठेवण्याचा प्रयत्न करतायत. नाहीतर इथल्या नेतृत्वाने, इथल्या झालेल्या आमदारांनी, मंत्र्यांनी वास्तविक काँग्रेस पूर्ण बुडवून टाकण्याचा निश्चय केलेला दिसतोय. अनेक आमचे सरपंच असतील, आमचे कार्यकर्ते असतील, कुठल्या ना कुठल्या आमिषाने त्यांनी आपल्याकडे ओढून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. असं असताना सुद्धा आमच्या उदगीर तालुक्यामध्ये अत्यंत चांगलं असं काँग्रेसचं वातावरण आहे. इथे जेवढे आमचे 19 वार्ड, या प्रत्येक वार्डातून काँग्रेसचा आमचा नगरसेवक इथून निवडून जाणार द्यायला आम्ही सर्व समर्थ आहोत. आम्ही सर्व एकजुटीने इथे काम करणार. आमच्यातले सारे मतभेद विसरून जाऊन, आम्ही सगळे गटतट विसरून आम्ही काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून अत्यंत ताकदीने काम करण्यासाठी तयार आहोत. मला एक विनंती करायची आहे की आम्हा महिला भगिनींकडे अभयदादा आपलं विशेष लक्ष देणं गरजेचं आहे. गेल्या 90च्या 2000च्या दशकामध्ये जशी परिस्थिती होती, जशा आमच्या महिला भगिनी पुढं यायच्या, ते महिलांचं संघटन करत असताना मी पाहते गेल्या 5-6 महिन्यापासून, 1 वर्षापासून की अतिशय अवघड होत चाललेलं आहे. तर महिला भगिनींकडे नेतृत्वानं विशेष लक्ष देणं गरजेचं आहे. आमच्या महिला भगिनी ज्या ज्या पदावर काम करतायत त्या पदाला ताकद देण्याची तुमची नेतृत्वाची गरज आहे. तेव्हा मी आपल्या सर्वांना नेत्यांना सुद्धा विनंती करणार आहे आणि अभयदादा आपल्याला एक विनंती करणार आहे की आपल्या नेतृत्वामध्ये आपण सगळे गटतट संपवले पाहिजेत. आज काही प्रमाणामध्ये कुठे प्रत्येक तालुक्यामध्ये असतील, जे जे काही प्रमाणामध्ये गट असतील काही तर ते संपवलं पाहिजे. आधी सुरू आपली एक प्राथमिक बैठक वैयक्तिक आपल्या कार्यकर्त्यांची आपण घेऊन आपल्या कार्यकर्त्यांच्या काय गरजा आहेत त्या पूर्ण कराव्यात, त्यांचं मनोगत ऐकून घेतलं जावं आणि या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी इथला प्रत्येक कार्यकर्ता हा काम करण्यासाठी तयार आहे, काँग्रेसचा झेंडा फडकवण्यासाठी तयार आहे. तेव्हा आपण सर्वांनी घेतलं पाहिजे की अभयदादा हे ग्रामीण भागातून कार्यकर्त्यांच्या चळवळीतून तयार झालेले कार्यकर्ते आहेत. तेव्हा त्यांनी जिल्हाध्यक्ष जरी असले तरी आपल्यासाठी म्हणून एक सोपा माणूस, आपल्या घरातला व्यक्ती आज जिल्हाध्यक्ष म्हणून काम करताय. तेव्हा येणाऱ्या निवडणुकांमध्ये निश्चितच स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये जिल्हा परिषदेवरती असेल आणि उदगीरच्या नगर परिषदेवरती असेल, काँग्रेसचा तिरंगा फडकवल्याशिवाय आपल्याला स्वस्थ बसायचं नाही. आपले नेते आपल्यासाठी वेळ देण्यासाठी सदैव तयार असतील याचा असा विश्वास मला या प्रसंगी वाटतोय.
एवढं बोलते. आदरणीय अभयदादा, आपलं मनापासूनचं स्वागत करते उदगीर तालुक्यामध्ये. आपल्या नेतृत्वामध्ये निश्चितच काँग्रेस ही भरभराटीला आल्याशिवाय राहणार नाही, एवढं बोलते. आदरणीय कल्याणजी पाटील साहेब, आपण सुद्धा वरिष्ठ प्रदेशवरती गेलेला आहात, तेव्हा तिथे सुद्धा आपण उदगीरचं निश्चितच नाव कराल असा विश्वास व्यक्त करते. आणि आम्हा महिला भगिनींच्या, कारण निम्मी लोकसंख्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये निम्म्या नगरसेवका या महिला असणार आहेत. जिल्हा परिषदेमध्ये आमची महिलांची निम्मी ताकद असणार आहे. तेव्हा आम्ही सर्व ताकदीने आम्ही काम करू, पण तुम्ही पाठीमागून बॅकिंग देणं गरजेचं आहे. एवढं एवढं बोलते आणि आपल्या सर्वांचे मनापासूनचे आभार मानते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद ताई.